नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून येथील शेतकरी शेतीला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व देतात. येथे हंगामानुसार शेती केली जाते. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दहा सव्वीस सव्वीस या रासायनिक खतांविषयी माहिती व पिकांसाठी योग्य की अयोग्य यांबद्दल व दहा सव्वीस सव्वीस यात कोणकोणते घटक असतात यांची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. घटक आहे नायट्रोजन दहा टक्के पिकांच्या वाढीसाठी अत्यावश्यक असून ते प्रथिने, क्लोरोफिल, हरितद्रव्य आणि एन्झाईम बनवते, ज्यामुळे झाडे हिरवीगार राहतात आणि उत्पादन वाढीसाठी मोठ्या प्रमाणात फायद्यात फायदा होतो. यासाठी तुम्ही युरिया, अमोनियम सल्फेट सारखी खते वापरू शकता. जास्त पावसामुळे नायट्रोजनची हानी होऊ शकते. हे पिकांच्या चयापचय क्रियेत मदत करते आणि त्यांची वाढ सुधारवते. त्यानंतरचा घटक आहे फॉस्फरस सव्वीस टक्के. तो मुळांच्या वाढीसाठी आणि चांगल्या उगवणीसाठी व फुलधारणेसाठी खूप आवश्यक असलेले मुख्य अन्नद्रव्य आहे, जे मातीतून खतांच्या माध्यमातून दिले जातात. फॉस्फरस जमिनीत लवकर स्थिर होते, म्हणून जैविक पदार्थ योग्य पीक व्यवस्थापन करून त्याची उपलब्धता वाढवणे महत्त्वाचे असते. डी ए पी आणि single super phosphate S S P यांसारख्या खतांचा वापर करणे खूप गरजेचे असते. यामध्ये फॉस्फरससोबत सल्फर आणि कॅल्शियमही असते, ज्यामुळे तेलबिया पिकांमध्ये तेलांचे प्रमाण वाढते आणि शेंगावर्गीय पिकांचे मुळे खूप मजबूत होताना दिसतात. फॉस्फरस खत आवश्यक असले तरी त्याचा योग्य वापर करणे खूप गरजेचे असते. फॉस्फरस मानवी आरोग्य आणि वनस्पतींच्या वाढीसाठी एक अत्यावश्यक खनिज आहे. त्यानंतरचा घटक आहे पोटॅशियम सव्वीस टक्के. यामध्ये हा घटक असतो, पण पोटॅश पिकांच्या वाढीसाठी व रोगांच्या संरक्षणासाठी आणि उत्पादकता वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे, जे वनस्पतीमध्ये पाणी हवा संतुलन राखण्याचे काम करते आणि कार्बन वहन करण्यास खूप मदत करते. यासाठी M O P muriate of potash, S O P sulphate of potash किंवा पोटॅशियम शोनाईट सारखी खते वापरतात, जी पिकांच्या वाढीसाठी टप्प्याटप्प्यानुसार फळधारणा किंवा पक्वतेच्या वेळी जमिनीत किंवा फवारणीतून द्यावी लागतात, ज्यावेळी पिकांची गुणवत्ता सुधारते. यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो, रंग, चव आणि साठवणुकीवर गुणवत्ता चांगली राहते. वनस्पतींना दुष्काळ सहन आणि ताण सहन करण्यास खूप मदत करते. मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.